तर माझे सासू आज तुम्हाला दोन चटण्यांची रेसिपी दाखवणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी आज तुम्हाला दाखवत आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी तर सगळेच बनवतात, पण हे खास आहे. पण कुणी हा जास्त हा दाखवत नाही व्हिडिओ, का म्हणजे हे खूपच फेमस आहे म्हणतात. हे करून तर ना बाहेरगावी पण पार्सल होते हे चटणी, म्हणून ह्याचं जास्त कोणी दाखवत नाही. पण मी आज तुम्हाला दाखवत आहे. मी शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि ह्याच्यातला अर्धा कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता तुम्ही बघताय ना, मी मार्केटतून आणते, धुवते, त्याला सुकवते, भाजून ठेवते, पण वास तसंच असतो, जसं घमघम कढीपत्त्यामध्ये येते तशीच असते. तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला भाजायचं नसेल तर तुम्ही सुकून पण ठेवू शकता, पण खूप छान महिनाभर राहील, 15 ते दिवस, एक महिना पण राहणार. तर आधी मी तुम्हाला दाखवते, हे शेंगदाणे आहेत, लसूण, मीठ आणि मिरची पावडर आहे आणि ह्याच्यातला थोडा कढीपत्ता घालून मी चटणी वाटून तुम्हाला दाखवणार आहे. मग नंतरनी हां दाखव, नंतरनी मी बनवणार आहे फुटाण्याची चटणी. त्याच्यामध्ये पण मी मीठ, मिरचू आणि लसूण टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे आणि इलायची बडीशेपची पावडर माझ्याकडे ऑर्डिनरी आहे. तर हे चटणी आपण कशी खायची मग सांगू काय तुम्हाला. जसं सांबर बनवतो आपण, सांबर भात आणि वर हे चटणी टाकायची खूप आणि थोडं तूप टाकायचं, खूप टेस्टी येतं. म्हणजे बोलतात ना karnataka साईडला बांडी पावडर म्हणून बनवतात ना, तसा टेस्ट येतो. तुम्ही ऑफिसला पण घेऊन जाऊ शकता डाळ, सांबर आणि भात चटणी टाकून, आणि हे पण ऑफिसला घेऊन जाऊ शकता तुम्ही, चपाती संगट, भाकर संगट हे चटणी खाऊ शकता. तर तुम्हाला मी रेसिपी दाखवते, चला. चांगले खरपूसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे, लाल होतपर्यंत मीडियम गॅसवर. जास्त करपवायचं नाही आणि जास्त लाल पण आहे, पांढरं पण आहे. जसं आपल्याला लागतंय ना चटणीला तशीच एकदम भाजून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवणार आहे की कलर कसा येतो. तुम्ही बघत आहे एकदम खरपूस आणि एकदम खमंग भाजून घेतलेले आहे. आता मी ह्याला गॅस बंद करून काढणार आहे. एकच मिनिट मी ह्याला थंड करणार आहे. तुम्ही बघत आहे मी हे थंड करायला ठेवले आणि दगडाने हलक्या हाताने मी त्याला मॅश करत आहे. मग ह्याला चांगलं मी पाकडून घेणार आहे. पाकडून घेऊन याचे छिलके थोडे काढणार आहे, एक दोन राहतील चालेल, तेवढं काय हे नाही. बघताय ना, सगळ्यात आधी मी कढीपत्ता टाकत आहे. मग त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे. मिरची पावडर घेतली 1 चम्मच. लसूण अर्धा कच्चा सोललेली आहे मी, जास्त नाही, तर लसूण टाकत आहे. आता मी टाकणार शेंगदाणे. चला आता तुम्हाला दाखवूया शेंगदाण्याची चटणी आपण मिक्सरला वाटून घेऊया. हां, तुम्ही बघत आहे ना, हे चटणी रेडी आहे. ह्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलं की आता उन्हाळे चालू झालेले आहेत, उन्हाळ्यामध्ये खूपच गरमी वगैरे होते, तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता आहे. कढीपत्ता सेहतसाठी खूपच चांगला आहे आणि थंडक आहे, थंडीक म्हणतात ह्याला. तर ह्याच्या संगती आहे ना, दह्यामध्ये मिक्स करून तुम्ही हे खाल्लं ना चपाती संगती, खूपच टेस्ट राहणार छान आणि थंडक राहणार. तुम्ही ट्राय करा. का म्हणजे ही चटणी मी ह्याच्यासाठी दाखवली की जे पण आता ऑफिसला जातात, कुठे पण कामावर वगैरे जातात ना, भाजी काय करायचं आणि डाळ काय करायचं, असं पटकन तुम्ही गरम गरम चपाती करा, हे चटणी घ्या, थोडं दही घ्या आणि मिक्स करून खा. ऑफिसमध्ये पण तुम्हाला सगळ्यांना ऑफिसमध्ये आवडणार आणि तुम्हाला सांगणार की हे रेसिपी आम्हाला दाखव, खूपच छान झालेली आहे. मग एक बार ट्राय करा. मग तुम्ही बघत आहे, मी आता फुटाणे पण टाकलेले आहे. फुटाण्यासाठी मी गॅस चालू नाही केला. ज्या कढाईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेतली होती ना, त्याच कढाईमध्ये बंद करून मी त्याच्यातच ठेवलेले आहे. नुसतं आपल्याला गरम करून घ्यायचे, जास्त भाजून नाही घ्यायचं. कढाई आपली गरम आहे ना, त्याच्यातच ते व्यवस्थित गरम होतील आणि कडक पण होतील, खूपच चांगले होतील. आपल्याला भाजून नाही घ्यायचं जास्त, हलकं गॅस बंद करून गरम कढाईमध्येच ठेवायचे. बघत आहे, मी फुटाणे तुम्हाला दाखवलं, हलकं गॅसवर मी हे बंद करून मी गरम कढईमध्ये ठेवलं होतं. हे आपले रेडी आहे. मी ह्याच्यातच शेंगदाण्याची चटणी आता तुम्हाला दाखवलं, ते वाटून घेतली होती मी. ह्यातच आहे ना आता फुटाण्याची चटणी. तर मी आधी फुटाणे घातलेली आहे, त्याच्यावर मी हा कढीपत्ता घालते, हा राहिला आपला लसूण, मिरची पावडर आणि नमक आपल्याला चवीपुरतं. आणि हे पावडर माझ्याकडे आहे बडीशोप इलायची घालून वाटलेली आहे. रेडीमेड मी वाटून ठेवलेली आहे, का म्हणजे मला पुरणपोळीला खूपच लागते ना हमेशा. आणि ते काय म्हणतात तुम्ही लोक, आपण लापसी बनवतो ना त्याच्यासाठी लागते, म्हणून माझ्याकडे पहिलंच मी ऑलरेडी बनवून ठेवलेली आहे. तर थोडीशी बडीशोप आणि इलायचीची पावडर मी ह्याच्यात टाकत आहे. तर हे पण आहे ना, तुम्ही ऑफिसला घेऊन जाऊ शकता. ऑफिसमध्ये जसं तुम्ही गरम गरम भात केला आणि हे चटणी दही घालून खावा, खूपच टेस्टी आणि छान थंडक आहे. हे गरमीसाठी उन्हाळ्यामध्ये मी बनवून दाखवत आहे तुम्हाला. तुम्ही बघत आहे आपली फुटाण्याची चटणी रेडी. फुटाणे सेहतसाठी चांगले असतात. जसं आता कोण पण कामावर जातात, ऑफिसला जातात ना, फुटाणे डबीमध्ये घेऊनच जातात ते, का म्हणजे डाईटसाठी फुटाणे खूपच छान असतात. डाईटसाठी कढीपत्ता पण आहे. तर तुम्ही हलका राईस बनवा सकाळी लवकर कुकरला आणि हा चटणी घेऊन जावा, थोडं दही घेऊन जावा आणि ऑफिसमध्ये कुठे पण कामावर तुम्ही गेला की दही भात आणि हे चटणी घाला, मस्त. तुम्हाला बिलकुल टेन्शन नाही करायचे ऑफिसला जाते आपली उद्या काय भाजी बनवू काय नाही, कधी कंटाळा आला तर हे घेऊन जा. पण हे उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये हे खूपच छान आहे. एक्स्ट्रा तुम्ही पाव किलो बनवून ठेवलं ना तर तो 15 ते 20 दिवस एक महिना आरामात राहील, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. मुलांना पण खूप आवडेल, आजा आजीला पण, आई बाबाला पण खूप आवडेल. हे आपली गावठी रेसिपी आहे हे karnataka साईडची.
आपण बघूया आता ही फुटाण्याची चटणी भातासोबत खायची कशी. ते मी आधी 2 चमचे दही, 3 चमचे फुटाण्याची चटणी, इथे आपण सगळं मिक्स करून घेऊया. हा भात चटणी टाकून मिक्स केला आहे. आता मी याला तडका देणार आहे. तर आता मी देते तडका. तडक्यासाठी मी थोडंसं तेल टाकलं आहे, थोडीशी राई, मिरच्या, कढीपत्ता, उडदाची डाळ फिरवून घेणार आहे.
फिरवून घ्या. आता भात तडक्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्या. भात रेडी आहे आता खाण्यासाठी. तर हा भात मी असा सर्व केला आहे. तर तुम्हाला ही दोन्ही चटणीची आणि भाताची रेसिपी खूपच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हा भात तुम्ही ऑफिसलासुद्धा घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला भाजी नाही घेऊन जावीशी वाटत असेल त्या दिवशी, तर पटकन कुकरला भात लावून हा तडका देऊन हा भात सकाळी 7ला तुम्ही बनवला तर 1-1:30पर्यंत आरामात राहतो. तर नक्कीच ट्राय करा. ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.